जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पोलीस पथकाचे प्रमुख पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी बुधवारी दुपारी नेवासा तालुक्यातील गोधेगाव येथील गोदावरी नदीच्या पात्रातून होणाऱ्या अवैध गौण खनिज उत्खननावर सिनेस्टाईल पद्धतीनं धडक कारवाई केली. या कारवाईमध्ये 6 ट्रॅक्टर, 1 जेसीबीसह 5 ब्रास वाळूसह एकूण 75,80,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नेवासा पोलीस ठाण्यामध्ये 9 आरोपींच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून यापैकी प्रवीण नामदेव भस्के, राहणार नेवासा खुर्द, तालुका नेवासा, विशाल दत्तात्रय ठोंबरे, वयवर्ष 23, राहणार गोधेगाव, तालुका नेवासा आणि अभिषेक भीमराज जाधव, वयवर्ष 23, राहणार गोधेगाव यांना अटक केली आहे. पोलीस उपअधीक्षक खाडे यांनी वेषांतर करून संत ज्ञानेश्वर मंदिराजवळ वाळू वाहतुकीवर प्रथम कारवाई केली आणि काही मिनिटातच गोधेगाव गाठत दुसरी मोठी कारवाई करून तस्करांना चांगलाच दणका दिलाय. गोधेगावात साठवलेल्या वाळूवर महसूल विभागाच्या सहकार्याने ही कारवाई करण्यात आली. या कारवाईमुळे वाळू तस्कर आणि अवैध धंदे चालकांमध्ये खळबळ उडाली असून खाडे आले रे खाडे आले अशी हाकाटी पसरली. कारवाईनंतर स्वतः पोलीस उपअधीक्षक खाडे यांनी वेषांतरात ट्रॅक्टर चालवत वाहनं जप्त केली. त्यांच्या या धाडसी आणि चपळ कारवाईमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत असून वाळू तस्करीला आळा बसण्याची आशा निर्माण झाली आहे. नेवासा तालुक्यात विशेष पोलीस पथकाची धास्ती पुन्हा एकदा अवैध धंदे चालकांमध्ये पसरली आहे.
नमस्कार, मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पथकानं आज नेवासा पोलीस स्टेशन हद्दीतील गोधेगाव शिवार येथील गोदावरी नदीपात्रातून चालणाऱ्या अवैध गौण खनिज उत्खननावर कारवाई केली असता आमच्या पथकाला एकूण 6 ट्रॅक्टर, 1 जेसीबी तसेच 3 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत आणि एकूण आरोपी हे 6 आहेत. त्याच्यापैकी मुख्य आरोपी कृष्णा परदेशी आणि इतर त्याचे साथीदार हे फरार आहेत, त्यांचा शोध चालू आहे. तसेच आम्हाला जो एकूण मुद्देमाल मिळालेला आहे त्यामध्ये 6 ट्रॅक्टर, 1 जेसीबी आणि 5 ब्रास वाळू असा मिळून एकूण मुद्देमाल हा 75,80,000 रुपये झालेला आहे. हा मुद्देमाल आम्ही ताब्यात घेऊन नेवासा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करत आहोत. ही माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशाने चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही नेवासा पोलीस स्टेशन हद्दीसह इतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्येही अवैध धंद्यावर चालू.
येस 9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, नेवासा.